नमस्कार मित्रांनो, हा आपला सरकीचा प्लॉट आहे सीडचा. न्यू भारत या कंपनीचा सीड घेतलेला आहे आपण हा. तर याची आता रोलिंग काढणं चालू आहे, म्हणजे जे नराचे मादीमध्ये मिक्स झालेले झाडं आहेत, हे बघा आता हे पावडर लागलेले हे नराचे झाडं आहेत, तर हे काढणं चालू आहे. हे बघा असे नाराचे झाडं काढून टाकावं लागतील. त्याच्यात बरेच काही मिक्स झालेले आहेत. आपण आता पहिलंच वर्ष आपलं हे, त्याच्यामुळं थोडं नवीन असल्यामुळं होत आहे.
हो, नुसतं ना रोगी म्हणा रे.
हा ते रोगीन झाडं असतात याच्यामध्ये, ते काढावं लागतात. हे आता पहिलं वर्ष असल्यामुळं आपल्याला काही याची एवढी माहिती नाही, त्याच्यामुळे चेक करायला जास्त वेळ लागून राहिला. हे असं पावडर लागलं की हे झाड काढून टाकावं लागतं. हे बघा, हे आता सगळे बारा ओळी आहेत या मादीच्या, आणि तिकडे सहा आहे नराच्या. आता हे चेक करून ते पोलन आता चार पाच दिवसामध्ये चालू होईल. अगोदर हे सगळे त्याच्यामधले झाडं काढून टाकावं लागतात. रोगिंगचे झाडं असतात याच्यामध्ये, असे चेक करून. हे बघा आता हे मादीचं आहे, याला काही पावडर गिवडर काहीच नाही याला, त्याच्यामुळे ठेवायचं. याला थोडं कातरायचं याचं पान, कारण लक्षात राहावं म्हणून. याचा हमी भाव तीस हजार रुपये सांगितलेला आहे मित्रांनो. हे बघा, हे असं चेक करावं लागतं याला आणि उपटून टाकावं लागतं. बघू आता या वर्षी चांगलं राहिलं तर दरवर्षी करता येईल. पहिल्या वर्षीचा अनुभव कळेल आता या वर्षी कसं राहतं कसं नाही. एक प्लॉटच घेतलेला आहे आपण. एक प्लॉटमध्ये जवळपास वीस गुंठे रान गुंतलेलं आहे आपलं. हे बघा, हे मादीचं झाड आहे. प्रत्येक झाडात चेक करावं लागते. चेक करणं चालू आहे आता हे. हे बघा, हे नर आहे.
मित्रांनो, तुम्ही असं शेड घेता का नाही सांगा कमेंटमध्ये, कारण की आता आमच्याकडं पहिलीच वेळ आहे आता ही घ्यायची माझी. त्या अगोदर आपण शेड कोणताही घेतलेला नाही. यावर्षी माहिती झाल्यास, चांगलं राहिल्यास समोर पुढं आपण परत घेऊ शकतो. खूप काही झाडं निघतात याच्यामध्ये रोगींचे, जवळपास पन्नास टक्के झाडं निघत राहिले मित्रांनो. हे पूर्ण काढल्याशिवाय आपल्याला पोलन करता येत नाही, काढावंच लागतात. तुमच्याकडे पोलन करताय का नाही, तुम्ही असे कंपनीचे घेताय का नाही शेड सांगा कमेंटमध्ये. काही याला अजून पाते नाही आली एवढी बरोबर, हे अशा कळ्या आल्याशिवाय त्याचं कळत नाही आपल्याला. कळ्या फोडून बघावं लागतात, असं हातावर घासून बघावं लागतं. हे बघा, असे पावडर आलं की हे काढून टाकावं लागतं झाड. ते काही नाजूक आले नाही समजा, जे आले नाही ते आपल्याला परत नंतर दुरुस्त करावं लागेल, चेक करावं लागणार आहे. हे बघा, हे मादीचं झाड आहे, याला थोडं शेंडा हे पान कत्र करावं लागते. समोर चालून ते आपल्या लक्षात आलं पाहिजे. डबल चेक करणं याला आता, कारण काहीला कळ्या आलेल्या नाही काही सारखेला. हे बघा, असा सीड आहे मित्रांनो आपला.
Sagar dukare official या चॅनलवर तुम्हाला अशीच शेतीविषयक किंवा आपल्या शेळी पालनाचे असे व्हिडिओ, चांगल्या माहितीचे व्हिडिओ तुम्हाला भेटत जाईल, ते तुम्ही बघा जा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ बघा जा शेतकरी मित्राचे. काही याच्यामध्ये चूक असली तर कमेंट करा मित्रांनो. तुम्हाला काही जास्त माहिती असली तर ते पण सांगा, कारण की पहिलं वर्ष असल्यामुळे आपल्याला याच्यामध्ये जास्त माहिती नाही, सुरुवात असल्यामुळं. तुम्हाला जर माहिती असली तर थोडं माहिती पण सांगू शकता तुम्ही कमेंटमध्ये, भाऊ असं चुकतं काहीतरी समजा, असं कमेंट करून सांगू शकता तुम्ही. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो.